नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पौष्टिक अशी शेवग्याच्या शे पानाची भाजी. चला तर मग ही भाजी मी कशी बनवली ते पाहूयात. नमस्कार, हे पहा, ही शेवग्याची भाजी आहे. ही आम्हाला कोकणामध्ये आम्हाला ही गोकुळ अष्टमीच्या दिवशी भाजी ही उपवास सोडतळी आवर्जून लागते, त्याशिवाय आम्हाला उपवास सोडता येत नाही, म्हणजे आम्ही उपवासच सोडणार नाही. पण आता तुम्हाला ही भाजी मी कशी निवडायची ते दाखवते. ही पहा, ही भाजी आपण अशी साफ करायची बघा, हे असं काढून टाकायचं, असं पूर्ण आहे बघा, हे असं घ्यायचं, असं काढायचं. नंतर मग त्याचं काय करायचं आहे बघा, हे असे घ्यायचं छोटे छोटे असे. ही कशी कोवळी भाजी आहे आणि हे सगळं पानं पानं घ्यायची, देठ अजिबात घ्यायची नाही, त्याचे मधल्या मधल्या काड्या असतात ना त्या नाही घ्यायच्या आपल्याला. हे बघा, हे बघा, ही अशी अशी हे करायची आणि हे इथे असे देठ दिसत आहेत ना, हे असे काढून टाकायचे बघा. हे बघा, ही पानं पानं काढून टाकायची आणि मध्ये मध्ये थोड्या थोड्याशा अशा छोटे छोटे असे कोवळे कोवळे देठ असतात ते पण काढून टाकायचे आपण. हे बघा, आणि एकदम एकदम कोवळे असतील तर मग ते आपण जेव्हा चिरणार ना भाजी तेव्हा मग आपण ते घेतले तरी चालतील, पण हे असे थोडेसे दिसत आहेत ना आपल्याला जून जून, ते काढून टाकायचे. दाखवते तुम्हाला परत. हे बघा, अशी पूर्ण घ्यायची, हे बघा, आणि हे असे काढून टाकायचं. हे बघा, ही पहा आपली भाजी एकदम साफ करून झालेली आहे. बघा, पानं पानं कशी काढली आहेत मी, साफ करून झाली आपली भाजी आहे ही. आणि तुम्हाला एक दुसरी पद्धत पण मी सांगते. समजा आम्हाला कसं आता ही भाजी आता ताजी ताजी आणली ती आता करायची आहे म्हणून मी तुम्हाला ही पद्धत सांगितली भाजी साफ करायची. म्हणजे आता बघा, समजा तुम्हाला उद्या करायची आहे भाजी, तर तुम्ही ही भाजी आणल्यानंतर तशीच भाजी देठासकट वर्तमानपत्रामध्ये बांधून ठेवायची गुंडाळून. दुसऱ्या दिवशी ती ना ऑटोमॅटिकच आपलं ते सगळी ती हे वेगळं होणार, देठ त्याचे वेगळे होणार आणि पानं वेगळी होणार. फक्त छोटी छोटी असतील ते मग आपण हाताने काढून टाकायचं. आता ही भाजी मी चिरायच्या अगोदर धुवून घेणार आहे. भाजी कधी पण चिरायच्या अगोदरच धुवून घ्यायची, म्हणजे त्याची पोषण मूल्य टिकून राहतात. दोन तीन वेळा मी चांगली स्वच्छ धुवून घेते आहे. ही पहा, आपली शेवग्याची भाजी चांगली धुवून नितळून घेतलेली आहे मी. आता मी तुम्हाला ही भाजी चिरून दाखवते. ही पहा, अशी भाजी आपण मुठीत पकडायची बघा, मुठीत पकडायची भाजी आणि मग आपण ही चिरून घ्यायची भाजी. ही बघा, ही बघा, ही अशी चिरून घ्यायची ही भाजी आहे ना, एकदम कोवळी आहे भाजी, म्हणजे मस्त चिरते बघा, पटपट चिरली जाते कोवळी भाजी असल्यामुळे. ही पहा सर्व भाजी आपली चिरून झालेली आहे. त्यासाठी साहित्य बघा, मी इथे मीडियम कांदा घेतलाय चिरून बारीक, लसूण घेतल्यात पाच सहा पाकळ्या, तेल घेतलंय हे बघा तीन चमचे तेल घेतलंय, हिरवी मिरची घेतली, त्याच्याऐवजी तुम्ही लाल मिरची पण घालू शकता. या दोन मिरच्या घेतल्यात मी मोठ्या जरा, आणि हे खोबरं. एकदम कमी साहित्यात आपली ही रेसिपी होणार आहे. आणि हे बघा, जर तुम्हाला उपवास असेल तर उपवासाच्या दिवशी जर भाजी करायची असेल तर कांदा लसूण तुम्ही घालायचा नाही. आज माझा काही उपवास नाही, त्यामुळे मी कांदा लसूण घालून ही भाजी करते, तुम्हाला दाखवते. इथे मी बघा भिडाची कढई घेतली. शक्यतो तुम्ही लोखंडाची कढई किंवा भिडाची कढई घ्यायची आहे, कारण कसं त्या कढईमध्ये जर भाज्या केल्यात ना तर त्या एकदम पौष्टिक अशा भाज्या होतात. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही स्टीलची कढई वापरा, पण शक्यतो तुम्ही जर्मनची ॲल्युमिनियमची भांडी वापरू नका. आता बघा तेल तापले आपलं, त्यामध्ये आपण ही लसूण घालून घेऊया. सर्वात प्रथम लसूण टाकल्यानंतर आपण हा कांदा घालून घेऊया. कांदा लसूण आपण चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये मिरची टाकून घेऊया. अत्यंत पौष्टिक अशी ही भाजी आहे. नुसती तुम्ही सणावाराला किंवा नैवेद्यासाठी न करता ही भाजी तुम्ही आठवड्यातून दोनदा तरी खायलाच पाहिजे, कारण ही भाजी म्हणजे कशी पौष्टिक म्हणजे काय, ही सांधेदुखीवर खूप उपयुक्त आहे, म्हणजे सर्व रोगांवरती उपयुक्त आहे. डायबिटीससाठी, हृदयरोगासाठी, म्हणजे ऑल पूर्ण असं म्हणजे तुमचे जे आजार असतात त्याच्यासाठी ही खूप उपयोगी आहे. जास्त महत्वाचं म्हणजे कॅन्सर सारखा आजार या भाजीला घाबरतो, म्हणजे एवढी भाजी खूप अशी छान आहे. म्हणजे आपल्याला ही पौष्टिक भाजी तुम्ही तुमच्या शेजारी हा शेवगा लावायलाच पाहिजे. जर तुम्ही गावी राहत असेल तर एक दोन झाडं तुम्ही लावा ही, कारण आता आपल्याला ही सर्व माहिती मिळते. आता आपण ही भाजी टाकून घेऊया शेवग्याची. आता आपण मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर तरी असं मिक्स करायचं, चांगली भाजी परतून घ्यायची. हे बघा छान अशी भाजी, न खा न खाणारी माणसं सुद्धा ही भाजी जर अशी आपल्याला सर्व रोगांवर जर उपयुक्त असेल तर ती का नाही खाणार. आणि अशा चांगल्या पद्धतीमध्ये आपण करायची भाजी जरा. याचे आपण पौष्टिक पराठे पण करू शकतो, याच्या वड्या पण होतात, खूप काही होऊ शकतं या भाजीचं आपण करू शकतो. आता ही भाजी आपण वाफेवर शिजवायची आहे, झाकण लावून पाच मिनिटं तरी वाफेवर शिजवायची आणि लो टू मिडियमच गॅस ठेवायचा आहे. अधूनमधून आपण एक दोन वेळा असं चेक करायचं, कारण खाली लागण्याची शक्यता असते भाजी.
आता झाकण काढून आपण बघूया. आपण त्यामध्ये ना आता मीठ टाकूया, कारण मीठ मी का सर्वात शेवटी टाकायचं ठेवलं, कारण भाजी आळली ना तर मग ते मीठ जर खारट होईल. चवीनुसार मीठ टाकायचं आपण. आणि मीठ मगाशी मी तुम्हाला साहित्यामध्ये सांगितलं नव्हतं. मीठ टाकल्यानंतर आपण परत अशी मिक्स करून घ्यायची आहे भाजी. सर्वात शेवटी आपण हे खवलेलं खोबरं टाकूया, ओलं खोबरं. त्यानंतर सुद्धा असं मिक्स करायचं आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी गोकुळ अष्टमीला, परत मुलांची जी पाचवी असते, नवजन्म झालेला असतो मुलांचं, त्याला सुद्धा चालते ही भाजी त्या नैवेद्यासाठी. आणि गौरी गौरीचं पण गौरी आगमन होतं तेव्हा आपण कसं भाजी भाकरीचा नैवेद्य करतो तेव्हा पण ही भाजी करतात. भाजी तयार आहे, गॅस बंद केलेला आहे. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि सर्व लोकां लोकांपर्यंत शेअर करा. आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.